ही कथा आहे स्वामी विवेकानंद सहा सात वर्षाचे असतानाची. स्वामी विवेकानंदाचे लहानपणीचे नाव नरेंद्र होते. एकदा नरेंद्र आपल्या मित्राबरोबर शेजारच्या गावाला यात्रेला गेला. यात्रेमध्ये खेळण्याची आणि इतर वस्तूंची खूप सारी दुकाने होती. एका दुकानातील भगवान शंकराची मूर्ती नरेंद्राला खूप आवडली. बराच वेळ त्या मूर्तीकडे तो बघत होता आणि शेवटी त्याने ती मूर्ती विकत घेतली. हे सर्व होईपर्यंत नरेंद्रचे मित्र पुढे निघून गेले. त्यांना गाठायला म्हणून नरेंद्र झपाझप पावले टाकीत निघाला होता. घरी गेल्यानंतर आपण आणलेली शंकराची मूर्ती चौरंगावर कशी ठेवायची, तिची पूजा कशी करायची अशी वेगवेगळी चित्रे नरेंद्र डोळ्यासमोर आणत होता. इतक्यात नरेंद्रचे लक्ष रस्त्यावरून रांगत चाललेल्या एका लहान मुलाकडे गेले. एक घोडागाडी अतिशय भरधाव वेगाने दौडत येत होती. ते मूल रस्त्याच्या बरोबर मध्यभागी रांगत चाललेले होते. एका क्षणाचाही उशीर झाला असता तर घोड्यांच्या टापाखाली आणि गाडीच्या चाकाखाली ते मूल चिरडलेच जाणार. एवढ्यात नरेंद्राच्या हातातील ती लाडकी शिवाची मूर्ती गळून पडली आणि नरेंद्र एखाद्या बाणासारखा पुढे धावला. डोळ्याचे पाते न लवते लवते तोच नरेंद्रने त्या मुलाला चटकन मागे ओढले. गाडी तशीच वेगाने पुढे निघून गेली. ते लहान बालक नरेंद्राच्या धाडसाने वाचले होते. आता नरेंद्राचे लक्ष आपण घेतलेल्या शंकराच्या मूर्तीकडे गेले. तिचे अगदी तुकडे तुकडे झाले होते. पण नरेंद्रला त्या गोष्टीचे वाईट वाटले नाही. मूर्ती फुटली यापेक्षा त्या मुला लहान मुलाचे प्राण वाचले याचा मोठा आनंद नरेंद्रला झाला होता. तात्पर्य, एखाद्या जीवाचे प्राण वाचत असतील तर आवडत्या असलेल्या अगदी देवाच्या मूर्तीचाही आपण विचार करणे अयोग्य आहे.